आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग, सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे हा भगवा रंग, छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग आणि कुणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग. धर्मवीर भाग दोनच्या नुकत्याच लॉन्च झालेल्या ट्रेलरमधील या ओळी ऐकून प्रत्येकाच्या अंगावर काटा उभा राहतो. पहिल्या फ्रेम पासूनच लोकांना गुंतवून ठेवणाऱ्या या ट्रेलरमध्ये अभिनेते प्रसाद ओक पुन्हा एकदा आनंद दिघेंच्या भूमिकेत दिसत आहेत. दोन मिनिटे वीस सेकंदांच्या या ट्रेलरमध्ये भगवा रंग आणि हिंदुत्व या मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवण्यात आले. या ट्रेलरमधून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंना लक्ष्य करण्यात आल्याचं स्पष्टपणे दिसते. त्यामुळे विधानसभा निवडणूक तोंडावर असताना धर्मवीर चित्रपटाचा दुसरा भाग आणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एक प्रकारे एका दगडात अनेक पक्षी मारले आहेत अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होतीये. याचबद्दल सविस्तर आढावा घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय आझाद मराठी. तर मंडळी, आनंद दिघे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठं नाव. दोन हजार बावीस मध्ये त्यांच्या आयुष्यावर धर्मवीर हा चित्रपट बनवण्यात आला होता. आता याच चित्रपटाचा दुसरा भाग नऊ ऑगस्टला प्रदर्शित होणार आहे. त्याआधी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला धर्मवीर दोन चा ट्रेलर लॉन्च करण्यात आला. दिग्गज मराठी अभिनेते अशोक सराफ, ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते जितेंद्र, गोविंदा, सलमान खान या सेलिब्रिटींच्या उपस्थितीत धर्मवीर दोन चा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चित्रपटात प्रमुख भूमिका साकारणारे प्रसाद ओक आणि क्षितिज दाते हे देखील उपस्थित होते. प्रवीण तरडे दिग्दर्शित या सिनेमात प्रसाद ओकने आनंद दिघेंची तर क्षितिज दातेने एकनाथ शिंदेची भूमिका साकारली आहे. हा चित्रपट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील बंड आणि धर्मवीर आनंद दिघेंच्या मृत्यूचे गूढ यावर भाष्य करतो असे ट्रेलर मधून दिसते. सिनेमातील पात्र, दिग्दर्शन, त्याबरोबर ट्रेलर मधील डायलॉग देखील भरपूर कौतुक होताना दिसते. पण राजकीय वर्तुळात काही औरच कारणांमुळे या ट्रेलरची चर्चा होती. या ट्रेलरमध्ये अनेक डायलॉग आहेत जे उद्धव ठाकरेंना डिवचणारे आहेत अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. ते डायलॉग कोणते, चला पाहूयात. ट्रेलरच्या सुरुवातीलाच कान देऊन ऐकलं तर तुम्हाला समजेल की काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत आघाडी करण्यावरून उद्धव ठाकरेंना टोला लगावण्यात आलाय. छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग आणि कुणाशी तरी आघाडी करून विकला तो भगवा रंग. हा डायलॉग अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंसाठी वापरण्यात आलाय. काय आहे हिंदुत्व? अरे अठरा पगड जातीच्या लोकांनी एकमेकांना करकसून मारलेल्या मिठीत आहे हिंदुत्व. आपणच जर आपल्या धर्माची इज्जत नाही राखली तर दुसरे कोणी येऊन ती उतरवतील. सावरकर समझने के लिए देशभक्त बनना पड़ेगा, किसी एक फॅमिली का कुत्ता नहीं.
नेता स्वतःच्या घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो, म्हणूनच तुम्ही लोकांच्या दारातील नेते व्हा. वीस वर्षांपूर्वी याच ठाण्यात एक दाढीवाला बेसावध होता, पण जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेलाय. ट्रेलर मधील या सगळ्या डायलॉग्सद्वारे अप्रत्यक्षपणे हिंदुत्वाच्या मुद्द्याला धरून उद्धव ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न केला गेलाय असं दिसतं. मात्र अद्याप शिवसेना उबाठा गटाचे नेते यावर मौन बाळगून आहेत. स्वतः उद्धव ठाकरेंना लक्ष्य करण्यात आलेल्या या धर्मवीर दोनच्या ट्रेलरमधील डायलॉग्सवर उद्धव ठाकरे काय प्रतिक्रिया देतील हे पाहावं लागेल. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.